लॉडविक पॉइंट इथे आलेलो आहे. इथे येता येता पूर्ण हटून हातात आलेली, पण काल नाही पाहायला मिळाला म्हणून आज सनसेट पाहायचंय. तो इतका तुफान गर्दी इथे,
हे बघा अबोली कशी आनंदाने वेड्यासारखी वागतीये.
मला कळतच नव्हतं Honeymoon ला आलोय तर ट्रेक करायला आलोय. ओ बाय, मुंबई पॉइंट आहे, नावच मुंबई पॉइंट आहे, त्याच्यामुळे गर्दी पण मुंबई पॉइंट सारखीच आहे. मुंबई हा गजब व्ह्यू पाहण्यासाठी इथपर्यंत आलो. एलिफंट पण दिसला नाही, हेड पण दिसला नाही. हा व्ह्यू पर्यंत येण्यासाठी आम्ही एकदम खडतर परिश्रम खडतर.
खूप खस्ता खाल्ल्या आम्ही.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Hi Pratik Dole, welcome back to my channel. So आज आज डे टू आहे आमचा महाबळेश्वर मधला आणि सगळ्यात पहिले हॉटेलवाल्यांकडनं ब्रेकफास्ट इन्क्लुडेड होता.
ए टू.
सो सकाळी सकाळी मॉर्निंगला पहिले उठलो, जसे होतो तसे उठलो आणि पटकन आम्ही पटकन म्हटलं पहिले ब्रेकफास्ट घेऊयात, नंतर टाइम संपून गेला असता तर ब्रेकफास्ट मिळाला नसता. हं, चला आता आम्ही
सो आज आम्ही अ, कपडे कपड्यामध्ये ऑटोमॅटिकली ट्विनिंग झालेले. सो
तू धरून दाख. हा जास्त लांब. अरे वा वा वा, ही ही काय ही स्टँड घेते मला जास्त मस्त दिसतंय ना. हा
सो आमचं ट्विनिंग झालेलं आहे आज विथ शूज.
हा शूज दाखव, शूज दाखव. हा माझे शूज बघा, माझे पण. अरे थांब थांब धर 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 धर. हा हे माझे शूज आहे.
सो आमचं
हात काढ, हात काढ, माझे शूज दिसत नाही. हा दिसते दिसते, हे बघा हे माझे.
<laughs> सो आमचं ट्विनिंग झालेलं आहे, त्यामुळे
आता कमी कर, कमी कर. हा आंदो आंदो नीचे, आंदो आंदो नीचे.
<laughs>
हा बस बस बस. हा थोडक्यात काय ना, मी हा ड्रेस सिलेक्ट केला होता त्यावेळेस. हा सोड, तुम्ही धरलं. हा ड्रेस सिलेक्ट केला होता त्यावेळेस त्याने हा सिलेक्ट केला नव्हता, त्याने पण वेगळ्या ह्याच्यात घेतलं होतं, पण रँडमली आमचा ऑटोमॅटिक होऊन गेला ट्वेन.
हो, आज घातल्यानंतर लक्षात आलं की आम्ही आज ट्विनिंग केलेलं आहे.
पहिले नव्हतं डिसाईड केलेलं.
यही होता है सच्चे प्यार की निशानी.
हो <laughs> कालच्या दिवशी कालच्या दिवशीचा पण असंच होतं.
<laughs>
पहिले माझा ड्रेस सिलेक्ट झालेला होता, मग याचा, मग शेवटी तो आपण आम्ही मॅचिंग करायचा प्रयत्न केला होता काल, पण आज नव्हता केला. आज आम्हाला सरप्राईज होतं हे.
हा, आज आमच्यासाठी सरप्राईज होत.
सो चलो
सो आता आम्ही चाललो आहे नेक्स्ट पॉइंटसाठी,
आता आजच्या पॉइंटमध्ये दोन तीन नावं आहे जे जास्त लक्षात राहत नाहीये, पण लँडविक ना रे, लोडविक पॉइंट जो होता तो मस्त नेचर आहे, तर तो बघायचा आहे.
लोडविक.
मुंबई पॉइंट आहे तिथे सनसेट संध्याकाळचं बघायचं आहे, आणि आणखी एक दोन मंकी पॉइंट वगैरे आहे. सो ठीक आहे,
आणि आता माझं काम आहे बॅग सांभाळणं, बॉटल सांभाळणं आणि गाडी चालवणं.
ये कामावर चांगल्या माणसांना ठेवलंय मी. चल
आता चालू खाली बघत चाला,
हो पाहते व्यवस्थित. सो पहिले आम्ही आलोय आर्थर सीट पॉइंट म्हणून आहे आता. सो बघूयात कसं आहे आता, पण दिसताना खूप छान दिसलं होतं आम्हाला येताना जेव्हा आलो तेव्हा.
थोडंसं खाली उतरून जायचंय.
सीट पॉइंट आता बघू. आर्थर सीट पॉइंट म्हणजे नक्की काय आहे. मग कुठं बघणार तू?
बरोबर समोर बघणार आहे. येताना आम्ही ना रस्त्याने बघितलं, खूप सुंदर असा मस्त व्ह्यू होता, पण तो व्ह्यू पाहायसाठी इतकी गर्दी आज, बरीच रांग लागली होती.
हा,
ऍक्च्युली वीक डे, वीकेंड पण नाही आहे.
ट्युजडे आज, पण डिसेंबर महिना आहे म्हणून मे बी गर्दी.
हा ना मग. हम्म पण महाबळेश्वरच्या तुलनेने काही थंडी नाही आहे.
हम्म रात्री आहे ना पण थंडी.
रात्री गार वाटलं होतं, पण काल पप्पाचा फोन आला तर ते म्हणे की महाबळेश्वरपेक्षा जास्त थंड आहे म्हणे आमचं जळगाव. <laughs> हे समोर बघ,
हो, मस्त व्ह्यू आहे.
पहिले उतरून जाऊ खाली हळू.
हा, मोबाईल नीट पकड.
आणि थांब थांब मला नीट धरते. हा अरे
अरे भाई, मस्त पॉइंट आहे.
कसलं दिसतंय, वाव.
उभा काढू का मी व्हिडिओ?
हा मस्त आहे ना.
एक नंबर.
चलो आम्ही तर आमच्या ठिकाणी पोहोचलोय बघा.
तुला म्हणलो होतो स्टँड आणू म्हणून,
काय क्लासिक व्ह्यू आहे. काय रे
स्टँड आणू तुला बोललो होतो.
स्टँड ना, हे स्टँड चालेल रे,
अरे हलते वारा आहे,
काय नाही मस्त.
लोक तिकडे थांबले.
तिकडे पण जाऊ शकतो आपण त्या कॉर्नरला, पण बरंच चालत जावं लागेल तिथे.
चालू ना मग आता आलोय तर मग एवढं ते एवढ्या खड्ड्याच्या रस्त्याने आलोय, साठ रुपये दिलेत.
<laughs> एकशे साठ होते ते एकशे साठ वर आलेले आहे, शंभर रुपये वाचले.
<laughs> जाऊया जाऊया. काढायचा का इथं फोटो?
हा काढू होता, थांब ना.
इथं पण काढू, तिकडे पण काढू. हे बघा अबोली कशी आनंदाने वेड्यासारखी वागतीये. तिला असं वाटतं पंछी बडू उडती गगन में.
उठ, आ, थांब, गाणं तर नीट म्हणू दे. हा, पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में. अरे तुझी कापड. सो गाईज इथपर्यंत आलेलो आहे तर काही ना काही तर खाल्लं पाहिजेच ना. हे रिच्युअल्स आहेत आणि हे नियम आहेत, काही ना काही तर खाल्ल्याशिवाय जायचं नाही. राजांनी राजांनी <laughs> पोंगे आणि आता मी घेतोय.
पोंगा, जळगावमध्ये पोंगा म्हणतात, आमच्याकडे बॉबे म्हणतात.
हा म्हणे बॉबी घे. म्हटलं बॉबी कुठे? किंवा बॉबी काय? म्हटलं पोंग्याला बॉबी म्हणताय. त्याला भूक लागली, मला नाही लागली. आणि जेव्हा आम्ही निघालो त्याच वेळेस मी सांगितलं होतं ब्रेकफास्ट व्यवस्थित करा की आपल्याला लंच स्किप झाला तरी चालेल.
मला एवढा ब्रेकफास्ट नव्हता आवडला, मग कसं खाणार?
त्याला आवडलाच नाही ब्रेकफास्ट, मी तर व्यवस्थित केला.
मला रोटी भाजीचे वेध लागलेत.
आता बाहेर निघालं की पाहिजे. बघा इथे माकडाला छोटू, अरे गेला.
काय रे, जवळ जाऊ नको, आई इथेच आहे मी. कुठे गेला आपण माकड? हम्म, मस्त आहे. अरे बाप्पा, तीन तीन आले रे भाऊ. भागो या असे, भागो भागो भागो, मी एकटीच आहे एक तर. चला आम्ही second ठिकाणी आलोय, Savitri point.
River Savitri seen seen from here in the valley is known as Savitri Valley. The eco
काय रे, काय काय म्हणाला मला?
We are on the Savitri point. River Savitri is seen from here. Stand कुठे आहे हा तुझ्या हातात?
माझ्याजवळ आहे, लगे काय घाबरतो? मोबाईल तुझ्याजवळ आहे का? बस मोबाईल पाहिजे. मस्त व्ह्यू आहे. बरं झालं आपण त्या मुलीला विचारलं की कागबाई पुढे जाऊन आम्ही नाही इथे येणार नव्हतो. मग आम्ही एकाला विचारलं, का गं म्हटलं इथे चांगली जागा आहे का? हो म्हणे, मस्त व्ह्यू आहे म्हणे, जरा जाऊन पहा म्हणे. ओके.
इथनं बघितलं
इथे बस ना, बस म्हणजे टेकून फक्त उभे राहा, बसू नको.
आणि तो कडा मागे गेला आता.
हम्म
चंद्र काय चंद्र
चंद्र डोंगर
चंद्रकांत काहीतरी होतं वाटतं.
नाही आठवलं, आठवलं, चंद्रगड.
चंद्रगड, हा चंद्रगड, चंद्र फोर्ट मला आठवत होतं, म्हटलं फोर्ट कसं म्हणायचं, चंद्रगड.
मला असं आठवतं बरोबर, चंद्रकांत. चला,
मागचा व्ह्यू दाखवतो.
हे बघा, हा असा मागचा व्ह्यू आहे. हा व्ह्यू पर्यंत येण्यासाठी आम्ही एकदम खडतर परिश्रम खडतर परिश्रम केले.
खूप खस्ता खाल्ल्या आम्ही. दहा लोकांना विचारलं आम्ही एवढ्याशा रस्त्यात, एक किलोमीटरच्या रस्त्यात आम्ही दहा लोकांना विचारलं सेफ आहे ना पुढे?
आम्ही आम्ही आलेलो आहोत लॉडविक पॉइंट आहे हा लॉडविक पॉइंट इथे आलेलो आहे. इथे येता येता पूर्ण फाटून हातात आलेली, <laughs> म्हणजे रस्ता असला डेंजर आहे, भुताटका भुताटका रस्ता, रस्त्याने कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही रस्त्याने, रस्ता खराब, त्यातून ते असे दोन झा झाडं असे झाडांचा कमान आहेत, कमान आहेत असे झाडांच्या.
असे इकडनं झाड इकडनं जसं काही झाडांनी ना बोगदा बनवला आणि त्या बोगद्यातून आम्ही येतोय. माझी तर पूर्ण फाटून हातात आलेली. म्हटलं अरे हा रस्त्याने जायचं.
माझी पण आली होती पण मी धरून ठेवली ती, दाखवला नाही मी.
त्याने दाखवलं नाही मला की काय, त्याने खूप स्ट्रॉंग बिहेव केलं की नाही नाही पोचू पोचू पोचू. आता इथे आल्यावरती जरा रिलॅक्स झालं.
माझी म्हणजे बायको घाबरायला नको ना, मला स्ट्रॉंग राहायला लागतं.
शेवटी मी दोनदा तीनदा बोलल्यानंतर तो म्हणे थांब आता येणार जाणार एका माणसाला एकच माणूस दिसला रस्त्याने, तेव्हा विचारलं, नाही नाही म्हणे तिथे गर्दी म्हणे, तिथे जा म्हणे. थोडं मग तेव्हा बरं वाटलं.
तेव्हा मग आम्हाला हिंमत आली की बाबा आता जाऊ शकतो आपण.
आणि आता बघाल तर इथे प्रचंड मस्त गर्दी आहे आणि समोर मस्त व्ह्यू आहे, पण तिथपर्यंत येण्यापर्यंत चांगलीच बँड वाजली होती.
हे ते छोटे छोटे बघ कसले माकडे आहेत तिथं.
काय हे रे छान आहेत पिल्ल आहेत ते मस्त.
हम्म.
हे बघा, हा गजब व्ह्यू पाहण्यासाठी इथपर्यंत आलो. आणि माहितीये का इथे माकडं जे आहेत ना, हे बघा, हे जे छोटे छोटे आहेत ना, हे माकडं आहेत, पण ते काळे आणि थोडेसे ब्राऊन असे मिक्स आहेत. पुढे जाऊन क्लिअर दाखवते. ती खास पॉइंट आहे.
रोड पॉईंट करेल लिहिलंय तिथे कसं बाहेर ना सिंहगडला कसं बाहेर ना व्ह्यू होता तसं आहे.
मग हे काय, मग इकडे जायचं का आधी, का लॉडविकला जायचं आधी?
हो, आधी लॉर्ड वीकला जाऊ ना.
इथं पण रस्ता तसा.
हे बघा हा रस्ता कसा आहे, दोघी साईडला झाडं आणि कोणीच नाही रस्त्याने. तसं येतानाचा रस्ता होता तो डेंजर. तरी आता लोक असल्यामुळे थोडं ठीक वाटतंय जरा, पण पहिले भयंकरच होता. देख ओ बाय.
हा, आप काहीच हे नको टाकू व्हिडिओ मध्ये, लगेच फोन येईल.
नाही रे, काही नाही, पडली नाही काही मी.
<laughs> पडले असते ना, पण द- दात पडले असते पुढचे.
आणि प्रतीक हसला असता.
पहिलं मी हसलो असतो लोळून लोळून, त्यानंतर मग बघितलं असतं काय बोली, काय झालं तुला.
माझे डायलॉग कॉपी नको करू.
खरं
मला कळतच नव्हतं Honeymoon ला आलोय तर ट्रेक करायला आलोय. मी याला पहिलेच बोलली, जर वरती येऊन वरतीट नसेल तर मार खाशील म्हटलं, पण वरतीट आहे काय
तुला जे हवंय तुला जे हवंय ते तिकडे एलिफंटचं डोकं जायचं का?
बरं झालं आपण इथपर्यंत आलो. वरती इथे जरी थांबलं तरी सनसेट सुंदर दिसेल रे. आहे का तयारी जायची? आहे का तयारी? इकडे बघ, आलीच हवा टाईट झाली ना.
बेटा तयारी करतोय मी मनाची.
चल आलो इथपर्यंत, चालले जाऊ. हत्तीचं तोंड पाहूनच घेऊ, हत्तीचं तोंड पाहूनच घेऊ.
हम्म सर
मला तर असं वाटतं आपण ना ट्रेकिंगला चाललेलो आहे, मस्त ट्रेक चाललाय. आणि आता हवा टाईट झालेली आहे आता, आता पुढे जायचं नाही, आता ट्रेकिंग करायला नाही आलेलो आहे आम्ही इथे. पुढे आहे एलिफंट हेड दिसणार आहे असं म्हणाले, पण मी म्हटलं एवढं पुढे जाऊन एलिफंट पण दिसला नाही, हेड पण दिसला नाही, तर कसं व्हायचं. चला हे बघा मस्त घोडा. आणि आम्ही आता आलेलो आहोत मुंबई पॉइंट, जो सनसेट पॉइंट आहे इथे. सन आ काय नाही नाही दादा, पहिले सनसेट बघू द्या आम्हाला. तर खाली बघून चालते ना, तर मग अशी आपटली होती तोंडावर, आपटणार होती, पडली नव्हती. सो गाईज आम्हाला आहे ना कालच पाहायचा होता सनसेट, पण काल नाही पाहायला मिळाला, म्हणून आज सनसेट पाहायचंय. तो इतकं तुफान गर्दी इथे आणि प्रतीक चालला पुढे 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 पुढे. आज एवढी गर्दी इथे फक्त सनसेट पाहण्यासाठी, ही गर्दी सगळी सनसेट पाहण्यासाठी. हे बघा कसली गर्दी आहे. मुंबई मुंबई पॉइंट आहे, नावच मुंबई पॉइंट आहे, त्याच्यामुळे गर्दी पण मुंबई पॉइंट सारखीच आहे. मुंबई काय करतोय?
टाइम
स्टँड लावून दे ना मग व्यवस्थित, नको हातात धरू.
नाही ना, कसे काय?
आणि मी उंचीला छोटी आहे ना.
<laughs> बरोबर, नाही तर माझे केस कट झाले तरी चालतील.
ए बाम्मा,
<laughs>
आता नेमका तो कॅमेरा थोडा तिरपा आहे, आवाज येईल का नाही माहित नाही, पण मी थोडं जोरात बोलायचा प्रयत्न करून पाहते.
पहा ना, तुझा आवाज जोरातच आहे.
मुंबई टाळ्या. मुंबई पॉइंटला आलेलो आहे आणि चहाचा वेळ झालेली, सनसेट झालेला आहे. चहा प्रेमींना चहा पहिले लागतो.
मस्त मोठा जम्बो कप चहा आहे.
आणि मी खाते मग भजे. घरी गेले की खायचं जेवण तरी भजे.
मला भयंकर भूक लागलेली, काहीतरी खायला पाहिजे म्हणून भजे मागवले.
सो गाईज, आता छान फिरून वगैरे झालं, घरी आलो, रूमवर आलो, चेंज वगैरे केलं आणि आता आम्ही जेवण करायला आलो. सो आज आम्ही असं मस्त जेवण, पनीरची भाजी, पोळी, मस्त मसाला पापड वगैरे खाल्ला. आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. So bye, good night everyone. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.